चला बाबा, एकदा दिवाळीची सुट्टी सुरू झाली.
अरे काय सांगू दादा, कार्यानुभव विषयामध्ये आमका मातीचे बैल तयार करूक लागले.
मग तू बनवलंस?
हा, बनवलंय आणि शाळेत जमा सुद्धा केलंय.
अरे आमच्या लहानपणी आम्ही मातीचे बैल पण बनवलेच. आणि तुमका माहिती हा, आमच्या आजीन अजून एक वेगळ्या प्रकारचे बैल बनवूक आमका शिकवलेले.
कसले हो?
तुमका बघूचे हत?
हा हा, आमका बघूचे.
चला तर मग दाखवतय. त्यानंतर मी तन्मयला सांगितलं की आपल्या फणसाच्या पानांचो बैल बनवूचा. मग तन्मय लगेचच गेलो आणि फणसाची पानं तोडून घेऊन येलो, कारण फणसाच्या पानांपासून बैल कसं बनवतात ह्याची उत्सुकता दोघांका पण लागून राहिलेली होती. तन्मयने जवळच असलेल्या छोट्याशा फणसाची पानं तोडल्यान आणि माझ्याकडे घेऊन येलो. आणि त्यानंतर मग मी पुन्हा एकदा लहानपणाची आठवण म्हणून फणसाच्या पानांपासून बैल बनवूक सुरुवात केली. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी अशा प्रकारे फणसाच्या पानापासून बैल बनवलेलो असत, पण त्यावेळी या क्षणिक गोष्टींमधून आपल्या जो आनंद मिळत होतो आणि जो सुख मिळत होता तर आपण आता शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि लहान मुलं जे आता मोबाईलच्या दुनियेत हरवलेली आहेत त्यांका जर त्यातून बाहेर काढूचं असत तर अशाच प्रकारे आपल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधील जो आनंद हा तो त्यांका दाखवूचो लागत.
अरे वा, हे सोपे आणि मस्तच. आम्ही पण बनवतलो. ये!
तर मित्रांनो, मी सुरुवातीक एक दोन बैल बनवून दाखवल्यानंतर ओम आणि तन्मयनेच नंतर लहान शिंगाचो बैल, मोठ्या शिंगाचो बैल, त्याचबरोबर शेपटीवालो बैल असे वेगवेगळ्या प्रकारचे बैल बनवले. आणि तर आजचं मिनी व्लॉग आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.